रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रमोद कुडचे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. कुडचे मळा व अवधूत आखाडा परिसरातील प्रतिष्ठित नागरिक प्रमोद आप्पासो कुडचे, वय 64, यांचे गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. शांत, मनमिळाऊ स्वभाव व पिग्मी एजंटच्या माध्यमातून त्यांनी अनेकांशी चांगले संबंध निर्माण केले होते. त्यांच्या पश्चात पत्नी, वहिनी, मुलगा, सून, मुलगी, पुतणे, पुतणी, जावई, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाने परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सागर बांदार.